नमस्कार, कांद्याचे मार्केट कसे आहे ते आपण डिटेलमध्ये या ठिकाणी जाणून घेणार आहोत. आज रविवार असल्यामुळे बहुतांश बाजार समित्या बंद आहे, मात्र तरीसुद्धा ज्या बाजार समित्या चालू आहे त्याचे बाजारभाव आपण बघूयात. राहतामध्ये 6234 क्विंटलची आवक आलेली आहे. उन्हाळी कांद्याला आज सरासरी 1300 रुपये तर जास्तीत जास्त 1850 रुपये मार्केट राहतामध्ये गेलेले आहे. या ठिकाणी 6234 क्विंटलची आवक राहतामध्ये पाहायला मिळत आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील राहता या तालुक्यात बाजारभाव या प्रकारे आहे. मोठ्या प्रमाणात बाजारभाव वाढणे गरजेचे आहे. सध्या उत्पादन खर्च शेतकऱ्यांना निघणे अशक्य झालेले आहे. बाजारभाव कमीत कमी या ठिकाणी 4-5 हजार रुपये प्रति क्विंटल झालेच पाहिजे. यानंतर पारनेरमध्ये बघा, 6525 क्विंटलची आवक आलेली आहे. यामध्ये सुद्धा जर बघितलं तर बाजारभाव सरासरीचा आहे. या ठिकाणी कमीत कमी सरासरी 1300 रुपये तर जास्तीत जास्त 2100 रुपये मार्केट या ठिकाणी आहे. 6500 क्विंटलची आवक या ठिकाणी आलेली आहे. मोठ्या प्रमाणात बाजारभाव वाढणे गरजेचे आहे. उत्पादन खर्च निघणे अशक्य झालेले आहे. धन्यवाद सर्वांचे. आपण हा व्हिडिओ शेवट.